राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान झालेले आहेत. वर्षा आणि सागर या बंगल्यांवरती आपल्याला गणरायाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सहकुटुंब गणरायाची प्राणप्रतिष्ठापना केली आहे, तर Devendra Fadnavis यांनी देखील आपल्या सागर या बंगल्यावरती गणरायाची प्रतिष्ठापना केलेली आहे. या निमित्तानं दोन्ही शिंदे आणि फडणवीस यांचे कुटुंबीय त्यांच्या समवेत यावेळेला उपस्थित होते. सोबतच पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील यावेळेला उपस्थित होते.
सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालं आहे. आज प्रतिष्ठापना झाली आणि सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच Ganpati Bappa सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा.
या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशांनी सर्वांचे दुःख हरावे, सर्वांचे विघ्न दूर करावे, सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर मिळावं, आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं, भरभराटी मिळावी, आपली जी प्रगती होते आहे तिचा वेग अजून वाढावा, अशी मी विघ्नहर्त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. खूप सुंदर असा दिवस आहे आज. बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सगळीकडे सुख आहे, समृद्धी आहे, याचा आनंद आहे. Ganpati Bappa मोरया.